पुण्यातील शाळेचा सर्वोत्तम शाळा म्हणून गौरव करण्यात आलाय. जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळेचा जगात पहिला नंबर आलाय. इंग्लंडच्या टी फोर शैक्षणिक संस्थेने हे सर्वेक्षण केलं. शिक्षक आणि विद्यार्थ्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी या शाळेचं अभिनंदन केलं आहे.
जगाच्या पाठीवर लोकसहभागातून आपली जिल्हा परिषदची शाळा जगाच्या पाठीवर एक नंबर मिळवते, तेही जगाच्या मतदानातून. मला वाटतं की हे आपल्या सर्वांच्यासाठी, राज्याच्यासाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
ज्या शाळेचा गवगवा झाला आणि त्याला देश पातळीवर नव्हे तर संपूर्ण आंतरराष्ट्रीय दर्जाच्या टी फोर एज्युकेशन या संस्थेनं नामांकन करत जगातील खरं तर ही संस्था, ही शाळा आज एका उंचीवरती पोहोचते. आपल्यासोबत काही येथील शिक्षक आहेत, काय सांगाल, हा आनंद कसा आहे आणि जगात आपल्या शाळेचा जिल्हा परिषदेचा डंका पेटतोय?
नक्कीच टॉप टेनमध्ये होतो. त्यानंतर <clears throat> पुढच्या टप्प्यामध्ये पब्लिक वोटिंग क्रायटेरिया होता. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आवाहन सगळ्यांपर्यंत पोहोचलं होतं. खूप लोकांनी मतदान केलं. शाळेचं काम आणि लोकांनी केलेलं मतदान याच्या आधारावर आपली शाळा best of the best school म्हणून जगात एक नंबर झाली. लाखो कोट्यवधी शाळांमधून best of the best school म्हणताना आणि तेही एका जिल्हा परिषदेच्या सरकारी मराठी माध्यमाच्या शाळेला म्हणताना एक वेगळाच, एक वेगळीच भावना, एक वेगळाच रोमांच आपल्याला सगळ्यांना जाणवतो.
आधीच्या शाळेत होते तिथं मला इतकं काय कॉन्फिडन्स नव्हता की आणि मला काही माहिती पण नव्हतं इतकं की ह्या जगामध्ये आत्ता इतकं काय चालू आहे. पण जसं मी ह्या शाळेत आले तसं मला वेगवेगळे स्किल्स असतील किंवा वेगवेगळ्या घडामोडी मला समजायला लागल्या.
वारे गुरुजीच्या रूपाने इथं एक देवच अवतरला. मंत्र्यांचे फोन यावं लागले. मंत्री म- म्हणायला लागले, बुवा आम्ही शाळेला भेट द्यायला येतो. अजितदादांचा फोन आला, शिक्षण मंत्र्यांचा आला. म्हणजे एवढं कुठं साध्य झालं असतं.
आज ही शाळा जगाच्या नामांकित अशा एक नंबरच्या शाळेमध्ये आज गणली गेलेली आहे. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, खेड, पुणे.
जगाच्या पाठीवर लोकसहभागातून आपली जिल्हा परिषदची शाळा जगाच्या पाठीवर एक नंबर मिळवते, तेही जगाच्या मतदानातून. मला वाटतं की हे आपल्या सर्वांच्यासाठी, राज्याच्यासाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.